नमस्कार मंडळी, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हा आहे रविवारच्या दिवशीचा व्हिडिओ आणि रविवारच्या दिवशी सगळ्यांना असं वाटतं आराम करावा, तर पण स्त्रीला फक्त एकच दिवस असतो तो म्हणजे रविवार आणि त्याला बाहेर जावं असं वाटतं. मग कुठे का घेऊन जाणार, पण त्याचं म्हणणं असतं की चला जय बाप्पाला. मग त्याच्यासाठी आम्ही तयारी करत होतो. मी नाश्ता बनवत होते आणि दुधी भोपळ्याची मला धपाटे बनवायचे होते आणि धपाटे मी थापून किंवा मग लाटून बनवणार नव्हते. मी त्यात गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ थोडंसं घेतलं, सगळं मिक्स केलं आणि मिरची, लसूण, अद्रक हे सगळ्यांची पेस्ट करून त्यात टाकली. चांगलं मिक्स केलं आणि तव्यावर तेल लावून असं हाताने पसरून घेतलं आणि त्यानंतर झाकण ठेवून कमी गॅसवर असं त्याला चांगलं शिजू दिलं. आणि मला ही पद्धत खूप छान वाटते, कारण की ते कपडा न घेता हे करता पाणी न लावता डायरेक्ट आपलं तव्यावर पसरून द्यायचं आणि चांगलं खरपूस होईपर्यंत भाजायचं कमी गॅस होईल. आणि अशा पद्धतीने सगळे मी भाजून घेतले. त्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि आता इथं आम्ही दह्यासोबत खात होतो आणि श्रीचे पप्पा म्हटले रात्रीची छोलेची भाजी आहे ना ती दिल्या दे मला, तर ती छोलेची भाजी त्याच्यावर पसरून ते खात होते असे. <laughs>
छान छान झालं.
त्यानंतर आम्ही निघालो जय बाप्पाला, म्हणजे श्रीच्या भाषेत जय बाप्पा. आणि श्रीचं म्हणणं असतं की मला काठीवाल्या मामाकडे जायचं आहे, म्हणजे बाळूमामाकडं. तर मग बाळूमामाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर अगोदर आम्ही पाय धुण्यासाठी आम्ही चालत निघालो नळाकडे आणि तिथे गेल्यानंतर पाय वगैरे धुतले आणि त्यानंतर दर्शन घेतलं. आणि आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतले, भंडारा लावला, थोडा वेळ बसलो. तुम्ही पण दर्शन घ्या आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं मंदिरात आल्यानंतर. एकदा तरी महिन्यातून यायलाच पाहिजे आणि आम्ही येतोच, म्हणजे महिन्यात एकदा तरी येत, आमची चक्कर असते. आणि श्री इथं पाळण्यासोबत खेळत होतात आणि तो पाळणा म्हणजे लहान मुलांचं नाव ठेवायचा कार्यक्रम होता, त्यासाठी तो असे सजावट केली होती तिथं थोडीफार. आणि बाहेरून मंदिर असं दिसतं आणि खूप मोठा परिसर आहे आणि भरपूर मंदिर आहे तिथं, म्हणजे स्वामी समर्थाचं पण आहे. आणि इथं श्रीचे पप्पा त्याचे फोटो काढत होते, तर तिथं तो थांबला होता. पण इकडं तिकडं जे माणसं येतात त्यांच्याकडे बघत होता. <laughs>
पप्पाकडे बघ. पड पाय.
त्यानंतर जवळच स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तर तिथं दर्शनासाठी आलोत.
इथे पाय पड बाळा.
आणि इथं श्री मला म्हणत होता, कुठं चालली, थांब.
इकडे इकडे तू.
आणि त्याला टीका लावायचा होता मला.
श्रीवंश, श्रीवंश, श्रीवंश. थांब थांब.
तिकडे जाऊ नको, पडशील.
आणि मंदिर बंद होतं, त्यामुळे श्रीला काय स्वामी समर्थ दिसत नव्हते, त्यामुळे त्याला उचलून घेतलं. आणि मला बघायचे जय बाप्पा, त्यामुळं तो असं बघत होता.
दिसत नाही जय पप्पा. आता दिसले का? दिसले का दादू? दिसले का?
चल.
चलो.
सर सोड.
आणि मंदिरात थोडा वेळ बसल्यानंतर थोडेसे फोटो काढले. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.